नमस्कार, Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आमदार आदित्य ठाकरे यांनी आज सकाळीच माध्यमांसमोर शिवसेनाचे चाळीस आमदार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती सडकून टीका केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुंबईमध्ये जे स्वच्छतेचं काम करतायत यावरती आदित्य ठाकरे यांनी टीका करत मुख्यमंत्र्यांना ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर यातला फरक माहिती नाही अशा पद्धतीची जहरी टीका आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांवर केल्यानंतर शिवसेना पक्षाचे पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांनी त्यांना सडेतोड उत्तर दिलंय. मुंबई महानगरपालिका हातातून जाईल या भीतीपोटी आदित्य ठाकरे अस्वस्थ झालेत. त्यांना त्यांना घरातून बाहेर पडायचं माहीत नव्हतं, आता ते घरातून बाहेर पडत आहेत. मुख्यमंत्री चांगलं काम करत आहेत ते त्यांना बघवत नाही. येणारी मुंबई महानगरपालिका आपल्या हातातून जाईल हे त्यांना समजलं आहे, कारण त्यांचे चाळीस ते पंचेचाळीस नगरसेवक हे त्यांना सोडून शिवसेनेत दाखल झालेले आहेत. येणाऱ्या काळात आणखीन दहा नगरसेवक हे त्यांना जय महाराष्ट्र करतील, त्यामुळे अस्वस्थ झाले आहेत असा दावा आमदार भरतशेठ गोगावले यांनी करत आदित्य ठाकरे यांनी केलेल्या मुख्यमंत्र्यांच्या कामगिरीवरील टीकेला सडेतोड उत्तर दिलंय. चला तर मग जाणून घेऊ नेमकं आमदार भरतशेठ गोगावले यांनी आदित्य ठाकरे यांच्या टीकेवरती कोणतं उत्तर दिलंय.
पहिला तर प्रश्न असा आहे की यांना घरातून बाहेर पडायचं माहिती नव्हतं. त्यांना आपल्या मुख्यमंत्र्यांनी काम कसं करायचं हे दाखवून दिलेलं आहे. डीप क्लिनिंग करताय ते चुकीचं काय? जर चांगली स्वच्छता आणि सुंदरता करतायत, आज एवढे वर्षी सत्ता असताना <clears throat> त्या मुंबईच्या ओव्हरब्रिजच्या खाली कधी साफसफाई तुम्ही पाहिली होती का? कधी त्यांची रंगरंगोटी पाहिली होती का? कधी जी काही चांगली चित्र काढली ती कधी पण पाहिली होतीत का? म्हणजे मुंबई जी काय भकास करून ठेवली होती ती त्यांनी मुख्यमंत्र्यांनी आता आपल्या जी चांगली करायचा प्रयत्न करतायत तर त्याच्यामध्ये ह्यांच्या पोटात दुखायचं कारण काय? आणि म्हणून करता की आत्ता जर एक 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 चांगलं काम आपले मुख्यमंत्री करतायत हे ते अस्वस्थ होत चाललेले आहेत विरोधक, कारण त्यांना माहिती आहे की आताची येणारी मुंबई महानगरपालिकेची सत्ता यांच्या हातात राहू शकत नाही आहे. कारण यांचे जवळजवळ पंचेचाळीस नगरसेवक मागचे त्यांनी प्रवेश केला आत्तापर्यंत आपल्याकडं, अजून त्याच्यामध्ये एक दहा एक नगरसेवक येण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि म्हणून त्यांना आता अस्वस्थतापणा झालेला आहे. कारण मुंबईची महानगरपालिका एका छोट्या राज्याचा अर्थसंकल्प होतो, एवढ्या मोठ्या महानगरपालिका आपल्या हातातून गेल्यानंतर मग जी काय आपली पिलावळ जे आत्तापर्यंत सांभाळत होते ते सांभाळू शकत नाही आहेत आणि म्हणून करता ते अस्वस्थ झालेले आहेत.